नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी समृद्धी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज जवळपास सोयाबीनच्या पेरण्या आटपलेल्या आहेत. बऱ्याच ठिकाणी सोयाबीन हे दहा ते पंधरा दिवसाचं झालेलं आहे आणि अशातच आपण सोयाबीनमध्ये तणनाशकाचा वापर करत असतो. बऱ्याच ठिकाणी निंदन करणं हे शक्य नसते आणि सोयाबीनमध्ये आपण तणनाशकाचा वापर करून सोयाबीनमध्ये येणाऱ्या तणांचं नियंत्रण करत असतो. तर अशाच आज आपण ग्रोवेरो टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे फ्लुरॉन आणि टेंड्रा या दोन प्रोडक्टबद्दल माहिती घेणार आहे. मित्रांनो, कृषी समृद्धी या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. सोयाबीनमध्ये तणनाशक मारते वेळेस आपल्याला काही गोष्टीची काळजी घेणं खूप गरजेचं असते. सर्वप्रथम आपल्या शेतामध्ये ओलावा आहे का याची आपल्याला खात्री करून घेणं खूप गरजेचं आहे. आपलं तण हे शक्यतो दोन ते तीन पानावर असणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी चांगले रिझल्ट येतील. तण मोठं झाल्यावर रिझल्ट यायला थोडी अडचण येत असते, त्यामुळे आपल्याला शक्यतो दोन ते तीन पानावर असतानाच फवारणी करणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं असते की सोयाबीनमध्ये आपण तणनाशक मारत असाल तर त्या ठिकाणी आपल्याला स्वच्छ पाण्याचा वापर करणं खूप गरजेचं असते. ह्या सर्व गोष्टी जर केल्या तरच आपल्याला या ठिकाणी चांगले रिझल्ट येत असतात. तर मित्रांनो, फ्लुरॉन हे इमेजथायपर दहा टक्के कंटेंट असलेलं प्रोडक्ट आहे आणि याचा एकरी तीनशे ते चारशे मिलीचा डोज आहे. याला वापरण्यासाठी एका एकरामध्ये कमीत कमी दहा लिटरच्या आठ ते दहा टाक्या करणं गरजेचं असते, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी चांगलं कव्हरेज येईल आणि तण आपल्याला त्या ठिकाणी कव्हर करण्यासाठी चांगली मदत होणार आहे. मित्रांनो, या तणनाशकामध्ये गोल पानाचे तण नियंत्रित होतात, जसं की उदाहरणार्थ दुधी या प्रकारचे तण आपल्याला या ठिकाणी नियंत्रित झालेले पाहायला मिळतात. तसंच मित्रांनो टेंड्रा, तर टेंड्रा म्हणजे क्विजालोफॉप इथाईल पाच टक्के घटक असलेलं हे तणनाशक आहे. याचा डोस चारशे मिली प्रति एकर या प्रमाणात घेतला जातो आणि याला वापरण्यासाठी कमीत कमी आठ ते दहा टाक्या करणं खूप गरजेचं आहे. यामध्ये मित्रांनो गवतवर्गीय तण जसं की हराळ, शिप्पी या पद्धतीचे तण नियंत्रित होतात. मित्रांनो, जर आपण हे दोन्ही तणनाशक एकत्रित वापरत असाल तर या ठिकाणी आपल्याला फ्लुरॉन तीनशे ते चारशे मिली प्रति एकर आणि त्यासोबत आपल्याला तीनशे ते चारशे मिली टेंड्रा हे तणनाशक आपल्याला घेऊन फवारणी करायची आहे. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.